नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब. मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारने एक मोठी घोषणा दोन हजार पंचवीसमध्ये केलेली आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी देखील सुट्टी देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणारी ही एक अतिरिक्त सुट्टी राहणार असून शासनाच्या या निर्णयाचे कर्मचाऱ्यांकडून स्वागत केले जात आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तेवीस ऑक्टोबरला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना याच दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती म्हणजे लाडकी बहीण योजनेला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे राज्यातील फडणवीस सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्टी संदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी देखील सुट्टी देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला असून राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणारी ही एक अतिरिक्त सुट्टी असणार असून शासनाच्या निर्णयाचे कर्मचाऱ्यांकडून स्वागत केले जात आहे. दोन हजार तेवीसमध्ये पंचवीस ऑक्टोबरला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना याच दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना एका वर्षात चोवीस सुट्ट्या दिल्या जातात. दरम्यान दोन हजार पंचवीसमध्ये दिल्या जाणाऱ्या सुट्ट्यांची यादी नुकत्याच काही दिवसांपूर्वी राज्य शासनामार्फत प्रसारित करण्यात आलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती आणि शासन परिपत्रक शासनाकडून निर्गमित करण्यात आले. यानंतर शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक सुट्टी वाढवून दिली आहे असे म्हटले जाते. याबाबतचे हे शासन परिपत्रक निर्गमित केले असून दोन हजार पंचवीसमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण पंचवीस सुट्ट्या दिल्या जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेला महायुती सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला असून हीच गोष्ट लक्षात घेऊन फडणवीस सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी सुट्टी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा प्रकारच्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुट्ट्या राज्य सरकारद्वारा जाहीर करण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही राज्य सरकारी कर्मचारी असतील या लोकांना माहितीतून काहीतरी गोष्टी माहिती होतील आणि पुढील प्लॅनिंग करण्यासाठी त्यांना सुद्धा याचा उपयोग होईल. या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.